रमेश वांजळे, सोन्याचा माणूस.
सुधीरजींना कायम मी सांगत असतो की मला टायमिंगचं बंधन घालत नका जाऊ. 5 मिनिटं म्हणतात तर म्हणलं अरे साईज प्रमाणे तरी देत जा. आज इतके मोठे उत्तुंग व्यक्तिमत्व इथं सगळे बसलेले आणि मी पहिल्यांदा जेवढ्या मोठ्या नेत्यांच्या मध्ये बोलतोय. निवडणुकीला 9च महिने झाले आणि दादाच्या आशीर्वादानेच बऱ्याचशा गोष्टी झाल्या. पण थोडं मला 5 मिनिटं टायमिंग दिला, ठीक आहे तेवढ्यात, कारण इतके मोठे लोक सगळे बोलले, बापट साहेब बोलले, महापौर साहेब बोलले, रावते साहेबांनी मराठीवर जास्त बोलल्यामुळे मला आता आपण बोलायलाच पाहिजे. मग काय मला गप बसवणार, तेव्हा सुधीरजींना मी खुणवलं, अरे आपलं काय बाबा. पण माझ्या जीवनामध्ये मी एक मला ज्यांनी आदर्श घालून दिला आणि मी थोडंफार 1%, 100% दादा असतील तर मी 1% संत वाङ्मयाकडे वळलो. मी एक बिघडू माणूस होतो आणि मी आवर्जून सांगतो, पण दादांनी मला जे आदर्श आयुष्यामध्ये घालून दिलं, मला जे मार्गदर्शन केलं, त्यामुळे मी आज एक सामान्य कार्यकर्ता असलेला माणूस मी आमदार होऊ शकलो, हे देखील मला तुम्हाला आवर्जून सांगायचं. दादा बऱ्याच प्रकारचे असतात आणि बरेचसे दादा एक वर्षभर टिकतात, परत ते दादा दिसत नाहीत. पण हे जनमानसांनी ज्यांना दादा मानला असे दादा उल्हास दादा, मी त्यांना प्रथम वाढदिवसाच्या मनसे शुभेच्छा देतो. आणि त्यांचं वय आता 66 आहे, परंतु इथून पुढच्या आयुष्याचं रेल्वे इंजिन शेवटच्या आयुष्याच्या शेवटच्या स्टेशनपर्यंत झुकझुक जावं अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी दगडूशेठ गणपतीचा भक्त हे बऱ्याच लोकांना माहिती आहे, त्यामुळं दगडूशेठच्यांनी प्रार्थना करतो की त्यांना हे मी जे बोलणार आहे सगळ्या त्यांना पहिलंच सगळं परमेश्वराने दिलेलं आहे, तरी देखील अजूनही द्यावं. त्यासाठी मी त्यांना गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा, हनुमंताची ताकद आणि विलासराव देशमुख साहेबांनी सोडून गेलेली खुर्ची मिळो. म्हणून तुकोबारायांचं वाङ्मय वाचत असताना दादांनी जो आदर्श घातला, मी 3 तास प्रवचन करू शकतो एवढा माझ्याकडे ठेवा आहे, बापट साहेब आणि अंकुश आकडे साहेब. पण मी प्रवचन करू शकतो बिन पैसे घेता, कारण त्याच्यात सुद्धा बाजार मांडलाय. जितका फेमस साधू तितके जास्ती किंमत, आणि वाटोळं झालं त्यामुळं. अरे सत्यपाल साहेब, तुम्हाला पण बरं झालं, आज मी 2-3 दिवस फोन करतो, तुमचा लागत नव्हता. म्हणून मला असं वाटतं की संत तुकोबारायांचं प्रमाण दादांना लागू पडतं. काय सांगू या संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यांचे व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, करुण सायास शिकविती, तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्ती, तैसे मजैती सांभाळीत. म्हणून तुकोबारायांचं एक एक प्रमाण म्हणजे आयुष्य बदलून टाकण्यासारखं हे मला कळलं. हे दादांनी मला या मार्गाला नेलं. थोडक्यात मी बऱ्याच ठिकाणी जाणारा माणूस देहून आळंदी का वळला, त्याला कारणीभूत दादा आहे. म्हणून प्रत्येक प्रमाण मी पाहिलं की दादांना लागू पडतं. त्याचं कारण आहे की आयुष्यामध्ये राजकारण करत असताना राजकारण हे वेगळं, पण समाजकारणामध्ये जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त ज्याशी अपंकिता नाही त्याशी धरीजो हृदयी. दया करण्याचे पुत्राशी त्याची दासा आणि दासी तुका म्हणे सांगू किती, तोची भगवंताची मूर्ती. अशा पद्धतीचं दादांचं काम. आणि हीच भक्ती पांडुरंगाला सुद्धा आवडते.
जन्माला येताना आपण रडतो, म्हणून मी एका आयुष्यामध्ये आता संकल्प केलेला आहे, जन्माला येताना मी देखील रडत आलो, मरताना मी हसत मरणार आणि आता खरं मतदारसंघ माझ्यासाठी रडणार, असं आयुष्य मी जगणार आहे.